हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आता संध्याकाळ झाली आहे आणि बाळ लय त्रास देते, राहण्याच कसलं त्याला त्याला घेऊन उभा राहिले, शोक उभा राहिली. तिच्या मनाने असेल ते असेल. आईकडेच होती इतक्या वेळ. मी केली मला मिठाची भाजी न काय शिजवली बाय ती?
चवळी आहे.
चवळी शिजवून ठेवली तर लय बाळ रडायला लागला. आई म्हणल्या राहू दे, म्हणल्या मी करते भाजी, तू घे बाळाला, कारण की बाळ लय रडतंय. बाळाला दिलं ते इंजेक्शन परवा दिवशी, ते बाळ काय कसलंच राहणार, रडतोय रडतोय, घे तर म्हणतोय, उभा तर कर म्हणतोय. आणि आज कसं चिऊ, अनुष्का, ताई सगळी गेल्यामुळं तिला असं भकास भकास जाणवतंय ना. दोसरा काढती, दोसरा आहे ना, चिऊचा दोसरा काढती.
हम्म.
चिऊ वहिनी सारखं होती ना घ्यायला, हे करायला तिला अनुष्का. तर असू द्या, आता आज उद्या 2-3 दिवस करल तशी, परत ना सवय लागली आपल्याला, सवय लागली तर आम्हाला घर बुचू बुचू वाटतंय. तरी पण आता बाळ असल्यामुळं, प्रसाद असल्यामुळं एवढं तेवढं जातंय करमून, एवढं नाही काय वाटत. पण एकटं असल्यावर तर लय. आणि आईने टाकली फोडणी भाजीला. काय काय टाकलं आई?
लसूण, कोथिंबीर, मसाला, मीठ.
आणि आता टाकायचं शेंगदाण्याचं कूट आणखी मूग.
चवळी, चवळी.
चवळी, <laughs> चवळी म्हणते त्याला, मला काय माहित नाही. नीट वगैरे केली, भरपूर खडे मका होते, मामाने दिलती है ना, प्रसादच्या मम्मीने पप्पाने दिलती ती चवळी, पण ती नीट केली व्यवस्थित, मका खडे ही बघून पाकडली स्वच्छ अशी आणि मस्त शिजवली.
हा.
आता आज खाऊया चवळीची भाजी. आज आमच्या आई लग्न माझं झालंय का तेव्हापासून पहिल्यांदा चवळीची भाजी करतात है ना, पहिल्यांदाच करतात.
हम्म.
ह्याच्या अगोदर तर काय नव्हती केली, आता करते त्या. तर मस्त अशी भाजी खायला सगळीजण या. आणि भाकरी बी आणि करायची होती, भाकरी नाही झाल्या अहो. आज लय उशीर झाला. हो का? सकाळचीच आहे चपाती, थोडीशी भाजी, भाकरी टाकायची पाच सहा. भाजी झाली की आता वाजले 7:30, 8, 8:30 वाजता होतोय स्वयंपाक. जेवण वगैरे करायचं, भांडी घासायचं आणि झोपायचं. तर असू द्या, म्हणलं काढा छान एक व्हिडिओ. आता काय सगळी गेले ते. आई, तुम्हाला बकास वाटतंय का?
मग काय.
करमत नाही असं आपलं. तुम्हीच्या घरी जरी कोण आलं का नाही, म्हणजे दिवाळीला ह्याला सगळे येतात ना, तर बरं वाटतं बघा. आता आज उद्या होईल. तर असू द्या, बाय सगळ्यांना. या जेवण करायला. आणि कुणा कुणाचं जेवण झालं सांगा कमेंट करून.